आज सोमवार 15 जानेवारी 2024. मार्कलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. एके दिवशी योहानाचे शिष्य आणि परुशी उपवास करीत होते. तेव्हा लोक येऊन येशूला म्हणाले, योहानचे शिष्य आणि परुशांचे शिष्य उपवास करतात, पण आपले शिष्य उपवास करीत नाही, याचे कारण काय? येशू त्यांना म्हणाला, वराड्यांबरोबर वर आहे तोपर्यंत उपवास करणे त्यांना शक्य आहे काय? वर त्यांच्याबरोबर आहे तोपर्यंत त्यांना उपवास करणे शक्य नाही. तरी असे दिवस येतील की वर त्यांच्यापासून काढून घेतला जाईल, तेव्हा त्या दिवसात ते उपवास करतील. कोणी कोऱ्या कापडाचे ठिगळ जुन्या वस्त्राला लावत नाही. लावले तर धड करणाऱ्याकरिता लावले ठिगळ त्याला म्हणजे जुन्याला फाडते आणि छिद्र मोठे होते. कोणी नवा द्राक्षरस जुन्या बुदलात घालत नाही. घातला तर नवा द्राक्षरसाने बुदले फुटतात, द्राक्षरस सांडतो आणि बुदलेही निकामी होतात. म्हणून नवा द्राक्षरस नव्याच बुदल्यात घालतात. चिंतन. दानधर्म, प्रार्थना आणि उपवास हे तीन धार्मिक कर्तव्य आहेत. प्रभू येशूचे शिष्य जेव्हा उपवास करीत नव्हते तेव्हा लोक प्रभू येशूजवळ येऊन त्यांना सांगू लागले, योहानाचे शिष्य व परुशी उपवास करीतात, पण आपले शिष्य उपवास का करीत नाहीत? प्रभू येशू त्यांना स्पष्टीकरण देतो की उपवास आणि मेजवानी यांची वेळ असते. वराड्यांबरोबर वर असताना तोपर्यंत ते उपवास करणार नाही, परंतु वर त्यांच्यापासून काढून घेतल्यानंतर ते उपवास करतील. प्रभू येशू जुने आणि नवे यामधील फरक व त्यांचे कार्य स्पष्ट करतो. या स्पष्टीकरणासाठी प्रभू येशू लोकांमध्ये प्रचलित असलेल्या प्रतिमांचे वापर करतो. जुने वस्त्र, कोरे कापड आणि द्राक्षरसाचे जुने बुदले नवीन बुदले. प्रभू येशूने केलेल्या या तुलनेचा अर्थ काय होतो? नवीन मिळाले म्हणून जुने नाकारायचे का? उपवास आणि मेजवानीसाठी जशी योग्य जागा आणि वेळ असते, तशीच जुन्या व नव्यांसाठी योग्य वेळ आणि जागा असते. आपण दोन्ही गोष्टींचा उत्तम वापर करावा अशा परमेश्वरांची इच्छा आहे. जुन्याला धरून राहताना आपण परमेश्वराने दाखवलेल्या नवीन कार्याचा, गोष्टींचा प्रतिकार करू नये, तर आपले अंतःकरण नव्या द्राक्षरसासारखे पवित्र आत्म्याची कृपा स्वीकारण्यासाठी खुले असावे.